शिक्षण, संस्कार आणि सर्जनशीलतेची पक्की गॅरंटी देणारी पुणे जिल्हा परिषदेची शाळा. या शैक्षणिक वर्षात मोफत प्रवेश सुरू झाले आहे, जिथे शिक्षण म्हणजे फक्त अभ्यास नव्हे, तर असणार व्यक्तिमत्व घडविण्याचा प्रवास. CBSE अभ्यासक्रमासह आधुनिक डिजिटल शिक्षण, PM Shri शाळा, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अशा योजनांखाली निर्माण झालेल्या आदर्श शाळांमध्ये आपला पाल्य आनंदाने शिकणार. तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक, स्वच्छ शाळा, पोषण आहार आणि मोफत शासकीय योजना, मोफत पाठ्यपुस्तके, पारंपरिक खेळांना प्रोत्साहन, सांस्कृतिक कला, विज्ञान, संगणक, सगळंच काही मोफत आणि दर्जेदार. 1 जून 2025 पासून प्रवेश सुरू झाले आहेत. तेव्हा आजच आपल्या जवळच्या कोणत्याही जिल्हा परिषद शाळेत त्वरित संपर्क साधा आणि आपल्या पाल्याचा प्रवेश घेऊन लाखो रुपये वाचवा आणि त्याचे भविष्य घडवा.